भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पनवेल महानगरपालिकेच्या वतीने छत्रपती संभाजीराजे मैदानावर आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमास आमदार विक्रांत पाटील, विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, परिवहन व्यवस्थापक कैलास गावडे, उपायुक्त सर्वश्री डॉक्टर वैभव विधाते, प्रसेनजित कार्लेकर, रविकिरण घोडके, मंगला माळवे, स्वरूप खारगे, सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी, मुख्य लेखाधिकारी मंगेश गावडे, मुख्य लेखा परीक्षक निलेश नलावडे, शहर अभियंता संजय कटेकर, शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर भगवान गीते, मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर राजू पाटोदकर, माजी नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी, महापालिकेचे अधिकारी आणि सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी रायगड सुरक्षा रक्षक मंडळ, महाराष्ट्र राज्य सुरक्षा बल आणि महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी संचलन करत ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी वाहन विभागाच्या ड्रायव्हर केबिनचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर पनवेल महानगरपालिकेच्या 10 शाळांमध्येही ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी महापालिकेचे शिक्षक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.